श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमेला म्हणजेच 28 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये आपण शाकंभरी नवरात्री साजरी करत असतो. खरं तर 4 नवरात्र असतात. एक म्हणजे गुप्त नवरात्र, दुसरं म्हणजे चैत्र नवरात्र, तिसरं म्हणजे शारदीय नवरात्र आणि शेवटचं म्हणजे शाकंभरी नवरात्र. आपण फक्त शाकंभरी नवरात्र करत असतो. शाकंभरी नवरात्र का साजरं करायचं तर ते आपण बघणार आहोत. ज्याच्या घरात शाकंभरी देवीचा फोटो नसला तर त्यांनी काय करायचं, तर आपल्या घरात अन्नपूर्णा देवी असेल, या 7 दिवसात अन्नपूर्णा देवीची उपासना आपल्याला करायची आहे, त्यांची पूजा करायची आहे. बऱ्याच लोकांची शाकंभरी देवी कुलदैवत आहे. शाकंभरी ही अन्नधान्याची देवी मानली जाते. जर तुम्ही शाकंभरी देवीचं उपासना म्हणून आपल्याला घरातील अन्नपूर्णा देवीची उपासना करायची आहे, तुम्ही तुमच्या घरात अन्नधान्याची कधी कमी पडणार नाही आणि तुमच्या आयुष्यातील दुःख कमी होतील. ज्या घरात चैत्र नवरात्री केली जाते त्या घरात शाकंभरी नवरात्रीसुद्धा केली जाते. ज्यांच्या घरात शाकंभरी नवरात्री करत नसाल त्यांनी अखंड दिवा लावावा. शाकंभरी नवरात्रीची कथा काय आहे हे पाहूया. एकदा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला आणि लोक अन्न पाहण्यासाठी त्रस्त झाले, तेव्हा आदिशक्ती देवी पार्वती मातेने आपल्या शरीरातून विविध प्रकारच्या भाज्या, फळे आणि धान्य उत्पत्ती करून मानवजातीचे रक्षण केले, म्हणून तिला शाकंभरी नवरात्री असे म्हणतात. शाकंभरीचा अर्थ म्हणजे शाक म्हणजे भाजी आणि अंभरी म्हणजे पोषण करणारी, हे नाव देवीला पडले आणि तेव्हापासून हा उत्सव साजरा केला जातो. लोक भुकेने व्याकुळ झाले होते. लोकांची जनजागृती करण्यासाठी देवी प्रगट झाली होती, म्हणून त्यांना शाकंभरी देवी असे म्हणतात. आपल्याला वाटते की आपल्या घरात काही नसलं तर चालेल, पण अन्न, वस्त्र, निवारा या गरजा आपल्याला आवश्यक आहे. आता शाकंभरी नवरात्री साजरी करायची, सेवा कुठली करायची, तर आपली कुलदैवत कुठलीही असो, परंतु तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. प्रत्येकाच्या घरात तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. 7 दिवस तो दिवा तसाच ठेवायचा आहे. तसेच आपल्या कुलदेवतेचे मानपान करणं आपलं काम आहे. म्हणून तुम्ही शाकंभरी नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचं पारायण करावं. तसेच काही घरात शाकंभरी नवरात्रीत घटस्थापना केली जाते, तर तुम्हाला ते जमत नसेल, तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तरी चालेल किंवा 2-2 अध्याय किंवा दोन दोन अध्याय नित्यसेवेसारखे पठण करू शकतात. कुलदेवतेची सेवा केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तुम्ही 28 डिसेंबर ते 3 जानेवारीपर्यंत एकदा तरी पारायण करा. पौष पौर्णिमेला तरी तुम्ही एक पाठ करा किंवा ज्यांना रोज वाचणं शक्य होत नसेल त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रम एक वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 11 वेळा आवर्जून पठण करावं. तुमच्या घरात कुलदैवत असेल, माता लक्ष्मी असेल किंवा अन्नपूर्णा देवी असेल तर त्यांना कुंकुमार्चन करावं. एक दिवस तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रम पठण केलं तरी चालेल. एक दिवस तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालेल. आणि तुम्ही या पौष महिन्यात तुमच्या कुलदेवतेला जाऊ शकतात. तुमचं कुलदेवतेला जाणं शक्य नसेल तर घरातच कुलदेवतेची सेवा करू शकतात. जर तुम्हाला जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न तुम्ही करावा आणि शेवटच्या दिवशी तुम्ही तुमच्या देवीची ओटी भरू शकतात. वर्षातून एकदा तरी देवीचा मानपान केला पाहिजेत. तर आपल्या घराला पितृदोष का लागतो? तर त्याचं कारण आपल्या घरातील टाक व्यवस्थित नसेल, तुम्ही कुलदेवतेची सेवा करत नसाल म्हणून आपल्या घराला पितृदोष लागत असतो. कुलदेवतेची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. या शाकंभरी नवरात्रीत कुलदेवतेची सेवा केलीच पाहिजेत. या शाकंभरी नवरात्रीमध्ये मी ज्या सेवा सांगितल्या आहे त्या करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. बाकी तुमची इच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.